मुलं इतकी एक्सायटेड होती ना, पण त्यांची excitement क्षणात संपली.
अरे पाऊस लई झाला, पोरं आली इकडे आमची जमा झाली इकडे.
ही बघा मुलं पावसात भिजून त्यांची excitement संपली.
पांडुदा भिजला जाम जाम सोडून आलाय.
ही जी मुलं एक्सायटेड होती ती क्रिकेट खेळण्यासाठी होती, पण पावसानं त्यांना त्यांची excitement संपवली.
सुमितला दम लागलाय की सुमित काय चेहरा दाखव नाही.
मी पण बऱ्याच दिवसानंतर क्रिकेट पाहण्यासाठी या मुलांसोबत गेलो. थोडा वेळ मुलं क्रिकेट खेळली, पण पाऊस इतका जबरदस्त आला. तुम्हाला माहिती आहे पावसाचं काय चाललेलं, लपंडाव चालला आहे पावसाचा. परत मिरग मृग, परत जून जुलै आल्यासारखं वाटत आहे. जेव्हा मुलं खेळायला मला घेऊन गेले, मी त्यांची मॅच बघायला गेलो होतो. जेव्हा तिथे गेलो तेव्हा ॲक्च्युली पावसाचं असं वातावरण काय नव्हतं. असं वाटलं होतं की आता मस्त त्यांना क्रिकेट खेळायला मिळणार, पण तसं काही झालंच नाही. सुरुवात केली खेळायला, चांगले शॉट मारायला लागली मुलं, पण पावसानं त्याचा शॉट दाखवला आणि मग मुलांची excitement संपली.
ए रोड्या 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 बिल्ली बिल्ली
पावसानं ग्राउंडवर सगळं पाणीच पाणी करून ठेवलं. एकतर मुलं इतक्या लांब मला पण घेऊन गेली होती आणि ती स्वतः तिकडे खेळायला गे खेळायला गेली होती.
बिल्ली बॅटिंग करला.
गावात ग्राउंड नसल्यामुळे मुलं दुसऱ्या गावी क्रिकेट खेळायला गेली होती. ग्राउंड छान होतं, त्यामुळे इतकं ट्रॅव्हल करून ॲक्च्युली जवळपास तीन चार किलोमीटर ट्रॅव्हल करून गेलो होतो आम्ही तिकडे. पण जसं खेळायला सुरुवात केली तसंच पावसानं त्याचा रंग दाखवला नेहमीप्रमाणे. तरी पण त्यातून तरी मुलं खेळायला सुरुवात केली मुलांनी आणि जबरदस्त त्यांची चिकाटी मानावं लागेल.
मोहन मोहन मोहन
पाऊस आला तरी पावसात भिजत सुरू केली मॅच.
आणि पोरं आल्यात आणि ते काय बघूया, मैदानावर पाणी खूप आहे, काढले थोडंसं पाणी काढले पोरांनी, जरा सुकायला टाइम लागणार,
त्यात दोन टीम, एक विराटची आणि शर्म रोहित शर्माची. असं हे पावसानं सगळं सगळं ग्राउंड भिजवून टाकलं. मुलांची excitement संपली,
काय हरकत नाही.
पण तरी पण मुलांनी ठरवलं की आपण काही करून मॅच खेळायचे.
हा हा
पावसानं सगळं ग्राउंड ओलं केलं, मुलांना खेळ थांबवला. पाऊस जसा कमी झाला तसं सर्व मुलांनी ग्राउंडवरचं पाणी काढायला सुरुवात केली.
हे चला यार
त्यावरचं पाणी काढलं.
हे
ए तरी कोण फोन धरणार आहे म्हणे, कोण कोण धरणार म्हणे.
थोडं ग्राउंड
तो नको आहे की घेते हे जरा पाणी काढाय ते मार.
सुकल्यानंतर, पाणी काढून सुकल्यानंतर परत खेळायला सुरुवात केली.
हम्म. पाऊस काय दिवस पोरं आहेत जोरात आहे, त्यामुळे हार होणारच आज.
कितीही पाऊस आला तरीसुद्धा मॅच खेळायचंच, क्रिकेट खेळून घरी परत जायचं हाच त्यांचा विचार होता.
तर वातावरण बघा.
त्यामुळे शेवटी काही करून
आणि हा बा आमचा पांडुदा सगळं हमाले जातलं सोडून क्रिकेट खेळत आलाय बघा ह्यो जरा लवड आहे
मुलांनी
ये सोबत.
आणि गँग सपोर्टला टाळ्या वाजूच घ्या आणि काय नाही दुसरं.
खेळण्याचा प्रयत्न केला. मला खूप जबरदस्त त्यांची चिकाटी वाटली आणि मी पण त्याच्यासोबत होतोच.
खूप छान वाटलं मला त्यांचं ॲक्च्युली चिकाटी बघून.
जंगलीवालं कोण आपला दोस्तच आहे.
टीम मॅनेजमेंट म्हणून म्हणावं लागेल. पाऊस जरी इतका पडला तरीसुद्धा त्यांनी खेळण्याचा प्रयत्न केला, खेळ खेळले त्यांनी.
पोरं खेळायला. हं?
आजकाल बरीच मुलं मोबाईलवर बिझी असतात, पण या मुलांचं मला खूप कौतुक वाटलं.
सोमा सोमा हे ओके, हे बी जाम खेळते बाई.
ते पाऊस असताना का होईना ते दररोज खेळतात ॲक्च्युली, पण आज पाऊस असतानासुद्धा ते खेळले आणि त्यामुळे मला पण मजा आली.
येस, तर काय जाम कुर्ला आज,
मुलांनी सतत ग्राउंडवर असणं गरजेचं आहे. आजकाल मुलं मोबाईलमध्ये बिझी असतात, पण ग्राउंडवर खेळणं खरंच
जाम आज. तर मी फाईट द्यायला आज बी फाईट द्यायला सगळ्यांना आज.
गरजेचं आहे आजकाल, तरच त्यांची ग्रोथ चांगली होते. आणि ही मुलं, गावाकडची मुलं तरी ग्राउंडवर असतात, खेळतात ग्राउंडवर आणि त्यामुळे ते स्ट्रॉंग झालेले असतात.
मार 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 बघता तर काय पोरा घेतला हो, कमी पडला का म्हणून.
खूप मजा आली यांच्यासोबत मला आज यांची मॅच बघून.
गाव लहान आहे नाही
मॅच काय व्यवस्थित झालीच नाही, पण
आणि हे ग्राउंड काय आमचं नाही हो.
यांची इन्व्हॉल्वमेंट बघून खूप मजा आली आणि त्यांची चिकाटी खूप आवडली मला.
दुसऱ्या गावानं आलं आणि हा आमचा संतू.
पाऊस असला तरीसुद्धा मॅच खेळलेच खेळले.